महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. कैवल्याचे पुतळे, चैतन्याचे दिवाळे, सारस्वताचे सोहळे असणारे श्री संत ज्ञानोबाराय, ज्यांचे विचार म्हणजे जागर आहे आणि ज्यांची अभंग रचना म्हणजे तत्वज्ञानाचा सागर आहे, असे जगद्गुरु श्री संत तुकोबाराय. झुंजार अशा महाराष्ट्रामध्ये आई जिजाऊ छत्रपती श्री शिवाजी महाराज, धर्मवीर धर्मरक्षक छत्रपती श्री संभाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये देवा बामणांच्या साक्षीने हिंदू धर्माच्या रीतिरिवाजाप्रमाणे पांडुरंगाच्या आशीर्वादाने थोरा मंडळीच्या कृपेने मावळत्याच्या सूर्यनारायण नारायणाला वंदन करून आज या ठिकाणी भंडारे पाटील परिवार आणि कडू परिवार या दोन्ही कुटुंबियाचा शुभविवाह मोठ्या थाटामाटामध्ये संपन्न होत असताना त्यामध्ये भंडारे पाटील परिवाराच्या आमचे जवळचे सहकारी खंडू भंडारे यांची कन्या ऋतुजा आणि विठ्ठल कडू यांचे चिरंजीव निलेश या दोन्ही वधूवरांचा शुभविवाह मोठ्या थाटामाटामध्ये संपन्न होत असताना त्यांना अक्षतारूपी शुभेच्छा आणि शुभकामना देण्यासाठी या ठिकाणी कला, क्रीडा, व्यापार, सांस्कृतिक, राजकीय, सहकार, आर्थिक सर्व क्षेत्रातून उपस्थित असलेले मातबर आणि मान्यवर मंडळी, आजूबाजूच्या पंचक्रोशीतील आजी माजी ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, ZP या विविध गटातून आलेले सर्व आजी माजी सदस्य आणि खऱ्या अर्थाने आजच्या कार्यक्रमाचा शोभा वाढवणारा महिला वर्ग, बालवर्ग. खरं तर विवाह म्हटलं की दोन जीवांचा, दोन गावांचा, दोन मनांचा जोडणारा पवित्र संबंध. विवाह म्हटलं की वधू आणि वर यांच्या आयुष्यातील अत्यंत अत्यंत महत्वाचा क्षण, महत्वाचे असे वळण. या वळणावरती यांचं पुढील आयुष्य सुखाचे, समृद्धीचे, भरभराटीचे, आनंदाचे जावो. यांच्या हातातून देव, देश, धर्माची सेवा घडो, निसर्गाचं संवर्धन घडो आणि खास करून आपले आई वडील आणि सासू सासरे यांची सेवा त्यांच्या हातातून घडो. मी माझ्या भारतीय जनता पार्टीच्या पुणे जिल्ह्याच्या वतीने, महाराष्ट्र राज्याच्या वतीने, समस्त ग्रामस्थ वढू बुद्रुक आणि आमच्या सावंत परिवाराकडून या दोन्ही वधूवरांना शुभेच्छा आणि शुभकामना देतो. आणि तुमच्या सर्वांच्या उपस्थितीने पण पुन्हा एकदा मी त्यांचे शुभेच्छा आणि शुभकामना देऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. नांदा सौख्य बरे.
दरम्यानच्या काळामध्ये या ठिकाणी.